चला तर आज बनवूया खमंग मोड आलेले हुलग्यांची भाजी. हुलग्याच्या भाजीसाठीचं साहित्य: 3 मीडियम आकाराचे कांदे, एक टोमॅटो, एक 10-12 पाकळ्या लसणाच्या, एक 1.5 इंच आलं आणि अर्धा कप होईल एवढी कोथिंबीर. तर हे सगळं आपण कट करून घेऊ. हे सगळं आता कट करून घेऊ. चला तर मी आता हे सर्व चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. यात आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा हे सर्व एकत्रच बारीक करून घेतले. चांगलं कडकडीत गरम झाले. मोहरी, जिरं, 1-2 हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या आणि कढीपत्ता आणि हे सर्व कांदा, टोमॅटो, आलं, लसूण बारीक केले ते टाकून घेऊ. कांदा टोमॅटो चांगलं 2 मिनिट परतवून घेऊ. आता मसाल्यांमध्ये 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर, नंतर 3 चमचे, छोटे 3 चमचे मसाला, घरगुती मसाला घरी केलेला, मीठ आणि धने जिरे पूड एक 1.5 चमचा, एक अर्धा चमचा हिंग आणि एक 1.5 चमचा हळद. हे सर्व आता आपण फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. ऑलमोस्ट आपली फोडणी 50% शिजत आली. हे अर्धा बाउल पाणी आपण टाकू, जेणेकरून आपले मसाले करपणार नाहीत आणि छान स्वाद उतरतो. तर आपलं हे फोडणीचं मिश्रण छान रेडी झालंय. आता आपण त्यामध्ये हुलगे टाकून घेऊ.
आता हुलगे टाकून घेऊ आणि 1-2 मिनिट हुलग्यांमध्ये मसाले उतरेपर्यंत आपण त्यात परतवून घेणार आहोत.
आता मसाला छान परतवून झाले, हुलग्यामध्ये त्याचा स्वाद पण उतरला असेल. आता आपण 3 चमचे पोहे खाण्याचे कूट टाकून घेऊ शेंगदाण्याचं. मी त्यात थोडासा कढीपत्ता पण बारीक केला आहे, तब्येतीसाठी आपल्या कढीपत्ता चांगलाच असतो. कूट टाकल्यानंतर आपलं छान एकजीव झालं मिश्रण. आता आपण पाणी टाकून घेऊ. 1-1.5 ग्लास पाणी टाकणार आहे मी. झाकण न लावता ह्याला उकळी आणून घेतली आणि आता आपण झाकण लावून एक शिट्टी करून घेणार.
तर आपली मोड आलेल्या हुलग्याची भाजी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर कशाही प्रकारे तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो भात आणि भाकरीबरोबर छान लागते. सोबत लिंबाची फोड, ककडी आणि बीट. चला तर मग तुम्ही पण ट्राय करा मोड आलेल्या हुलग्याची भाजी आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी होते ती. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा.